महेशचा पगार अमोलपेक्षा वीस टक्क्यांनी कमी आहे, तर अमोलचा पगार महेशपेक्षा किती? तर काय करायचं हो, वीस टक्क्याने कमी आहे म्हणून पोटात एक रेष ओढायची आणि खाली शंभर मायनस वीस करायचं. हे शंभर फक्त वरती घ्यायचे, शंभर गुणिला किती टक्क्याने कमी होता हो, वीस. आता समोर मांडून घ्या, शंभर गुणिला वीस आणि भागाकारामध्ये शंभर वजा वीस किती, ऐंशी. झिरो झिरो कटला, या दोन न या चारला भाग द्या, बे एक बे बे चू आठ. आता फक्त शंभर भागीला चार, येणार उत्तर किती हो, पंचवीस. एका कुरांमध्ये गाई व गुराखी यांची संख्या चोवीस आहे, त्यांच्या पायाची संख्या चौऱ्याऐंशी आहे, तर गाई किती? गाई व गुराखी किती हो, चोवीस, म्हणून चोवीस मानून घ्या. आणि गुरा गुणाकारामध्ये आपल्याला काय विचारलं, गाई विचारल्या, म्हणून या गाईला कट करा आणि त्याच्या ठिकाणी गुराखी घ्या. गुराख्याला पाय किती, दोन, म्हणून चोवीस गुणिला दोन किती हो, अठ्ठेचाळीस, बरोबर आहे का? त्यांच्या पायाची संख्या किती होती, चौऱ्याऐंशी, म्हणून या चौऱ्याऐंशी मधून अठ्ठेचाळीस मायनस करा, किती आले, छत्तीस आले. आणि आता फक्त या छत्तीस ला दोन न भाग द्या, येणार उत्तर किती, अठरा. म्हणून आपल्या गाई किती हो, अठरा. जर का आपल्याला गुराखी काढायचे होते तर या चोवीस मधून अठरा मायनस करायचे, येणार उत्तर आपलं गुराखी येणार होतं. काय म्हणतो प्रश्न, खालीलपैकी कोणते पायथागोरस सिद्धांताप्रमाणे ठीक नाही? बघा सोडवायचं कसं, खाली ऑप्शन दिलेले आहेत, मग करायचं काय? पहिला ऑप्शन पाच, बारा आणि तेरा आहे, या संख्येला त्याच संख्येनं गुणायचं. मग पाचा पाचा किती हो, पंचवीस, पंचवीसशे पाच, इथं दोन आहे, बेदोनी चार, बरोबर आहे का? तीन, तीन त्रेक नऊ, आता या ठिकाणी तीन, तीन त्रेक नऊ, चार, चार तीन सोळा, सोळाशे सहा, पाचा पाचा पंचवीसशे पाच, सहा सहा छत्तीस तीस सहा, नऊ नऊ एक्क्याऐंशी एक, बेदोनी चार, आणि नंतर सहा सहा छत्तीस तीस सहा, आठ आठ चौसष्ट चार. आता हा झिरो आहे, मग झिरो झिरो किती हो, झिरोच येणार आहे. मग आता या दोघांची करायची बेरीज, पाच आणि चार नऊ, बरोबर आहे, नऊ सहा पंधराशे पाच, बरोबर आहे, सहा आणि एक सात, हा ऑप्शन चुकीचा आहे, सहा चार दहाशे झिरो एकच स्थानी, म्हणून आपलं जे तीन नंबरचं ऑप्शन आहे हे ठीक नाही. सहा मीटर लांब व चार मीटर रुंद अशा हॉलमध्ये खोलीमध्ये वीस सेंटीमीटर लांब व वीस सेंटीमीटर रुंद मापाच्या किती फरच्या बसतील? कसं सोडवायचं? सहा मीटर आणि चार मीटर खाली घ्या, या सहाला फक्त सहाला फक्त शंभर न गुणा, आणि नंतर काय आहे गुणिले चार, या चारला परत शंभर न गुणा, काऊन गुणलं? कारण याला सेंटीमीटर मध्ये करावं लागेल. नंतर भागाकारामध्ये काय आहे? वीस सेंटीमीटर लांब आणि वीस सेंटीमीटर रुंद. ते भागाकारामध्ये घ्या. वीस गुणिला वीस, दोन झिरो कटले, दोन झिरो कटले, बे एक बे, बे दोन्ही चार, दोन कटले, दोन कटले. आता फक्त सहा गुणिला शंभर, म्हणून आपलं येणारं उत्तर किती हो? सहाशे. किती फरच्या लागणार? सहाशे फरच्या लागणार. समोरील उदाहरण तुम्ही सोडवायचं आणि उत्तर प्रत्येकाने कमेंट करायचं. खूप खूप धन्यवाद. लाईक करा, फॉलो करा.